या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जी काही पंचमी तिथी आहे तर त्या पंचमी तिथीला आपल्याला ललिता देवीची कोणती सेवा करायची आहे आणि मुलांसाठी खूप महत्त्वाचा असा कोणता उपाय करायचा आहे तर आपण हे बघणार आहोत. तर ही पंचमी तिथी आहे तर ती पंचवीस तारखेला आणि सव्वीस तारखेला आहे, म्हणजे ती पंचवीस तारखेला सुरू होते आणि सव्वीस तारखेला दुपारपर्यंत आहे. पण हिंदू धर्मानुसार आपण उदय तिथीला महत्त्व देतो, तर त्याच्यामुळे ह्या ज्या काही सेवा आहेत तर त्या आपण सव्वीस तारखेला करू शक सव्वीस तारखेला देखील आपण करू शकतो. तर जी काही पंचमी तिथी आहे ती वर्षातून दोन वेळेसची जी पंचमी तिथी आहे, एक म्हणजे वसंत पंचमी आणि दुसरी म्हणजे ललिता पंचमी, तर ह्या दोन तिथींना खूप जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर बघा की पंचमी तिथीला आपल्याला ललिता देवीची पूजा करायची असती. तर ललिता देवी ही हृदयाची देवी मानली जाते आणि नवरात्रामध्ये <clears throat> आपण नऊ दिवस ज्या काही देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो तर त्याला खूप जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. खरं तर ह्या नऊ दिवसामध्ये जे काही देवी तत्व आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणावर जागृत असतं. तर त्याच्यामुळे आपल्याला या नऊ दिवसामध्ये आई भगवतीची सेवा ही आपल्याला आवर्जून करायचीच आहे. तर आता तर आता आपल्याला ललिता पंचमीला ललिता देवीची कोणती सेवा करायची आहे तर आपल्याला काय करायचं आहे, घटा आपले जे काही घट बसवलेले आहे किंवा मग घट बसवलेले नसतील तर आपल्या देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे. ज्या प्रकारे आपण गणपती बाप्पाला तीन फांद्यांची दुर्वा घेतो तर त्या अकरा किंवा मग एकवीस दुर्वा आपण घेतो, तर त्याच प्रकारे आपल्याला अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायच्या आहे आणि आपल्याला ललिता सहस्रनाम म्हणायचं आहे. आता हे जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर आपल्याला यूट्यूबला लावून दिलं तरी देखील चालेल. त्या दुर्वा आपल्याला हातात धरायच्या आहे. आणि बघा की ललिता देवीचा फोटो तर काय प्रत्येकाच्या घरात म्हणजे नसणारच आहे, तर त्यावेळेस आपण काय करायचं आहे तर त्या दुर्वा हातात घेऊन आपल्याला ललिता सहस्रनाम म्हणायचं आहे आणि ललिता देवीचं स्मरण करून त्या दुर्वा आपल्याला आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर अर्पण करायच्या आहे. फोटोसमोर, मूर्तीसमोर किंवा मग टाकासमोर आपल्याला हात लावायचा नाही, म्हणजे मूर्ती किंवा टाक हलणार नाही, आपल्याला याची काळजी घ्यायची आहे आणि त्या दुर्वा आपल्याला तिथे अर्पण करायच्या आहे. आता दुसरं म्हणजे काय की नवरात्रामध्ये आपली कुंकुमार्चनची सेवा ही सगळ्यांचीच चालू आहे. तर आपल्याला आता ह्या दिवशी काय करायचं आहे तर ललिता सहस्रनाम म्हणायचं आहे आणि मग आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे.
आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला ललिता सहस्रनाम म्हणून कुंकुमार्चन करणं शक्य नसेल तर जो काही ललिता देवीचा मंत्र आहे तर तो मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तर तो मंत्र आपल्याला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे आणि मग आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजे काय की एक वेळेस मंत्र म्हटला की आपल्याला नमो नमः म्हणायचं आहे आणि त्यावेळेस आपल्याला टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन हे आपल्याला करायचं आहे किंवा मग तुम्ही श्रीयंत्रावर पण कुंकुमार्चन हे करू शकता. तर तो मंत्र कोणता आहे तर ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरीयै नमः. तर हा जो मंत्र आहे तर तो आपल्याला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे आणि आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. किंवा मग तुम्ही दुर्वांच्या सेवेला देखील हा मंत्र म्हणू शकता. तर आता हे झालं आपलं सेवेचं. तर आता दुसरं म्हणजे काय की आपल्याला मुलांसाठी ललिता पंचमीला कोणता उपाय करायचा आहे तर बघा की आपल्याला आपल्या मुलांना म्हणजे देव्हाऱ्यासमोर बसवायचं आहे किंवा जिथे घट बसवलेले आहे तर त्याच्या समोर बसवायचं आहे आणि मुलांना सांगायचं आहे की जीभ बाहेर काढायला आणि त्या जिभेवर आपल्याला एम हा म्हणजे एम हा जो काही अक्षर आहे तर तो तर तो आपल्याला दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने किंवा जी काही आपली तुळशीची काडी असती तर तिने ती काडी आपल्याला मधात बुडवायची आहे आणि मुलांच्या जिभेवर आपल्याला एम हे अक्षर लिहायचं आहे. आणि या दिवशी आपल्याला मुलांना सरस्वती मातेचं पूजन करायला सांगायचं आहे आणि सरस्वती मातेचा जो काही मंत्र आहे तर तो मंत्र आपल्याला मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे किंवा मग त्यांना तो मंत्र म्हणायला सांगायचा आहे. तो मंत्र कोणता आहे तर बघा की आपला जो काही नित्यसेवेचा ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये पस्तीस नंबरचं जे काही पान पस्तीस नंबरच्या पानावर तो मंत्र दिलेला आहे. तर दुसरा मंत्र आहे बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वतेय बुध जनने स्वाहा. तर हा जो काही मंत्र आहे तर हा आपल्याला मुलांकडून ह्या दिवशी म्हणून घ्यायचा आहे. आणि बघा जर आता हा मंत्र कोणी लिहायचा आहे तर हा मंत्र आईने मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या तर त्यांच्या जिभेवर लिहायचा आहे आणि ते किती छोटा किंवा मोठा असेल म्हणजे मुलगा मुलगी तरी देखील आपल्याला हा मंत्र सरस्वती मातेचा हा जो हा बीज मंत्र आहे तर तो आपल्याला लिहायचा आहे. आता जर समजा आईला जर प्रॉब्लेम असेल की तर मग कोणी लिहायचा तर त्या मुलांच्या वडिलांनी किंवा बहिणीने जरी लिहिला तरी देखील चालणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी काही ललिता पंचमी तिथी आहे तर त्या ललिता पंचमी तिथीला ह्या सेवा आणि हा काही जो मुलांसाठी उपाय उपाय करायचा आहे तो आपल्याला चुकवायचा नाही. कारण की कसं असतं बघा की प्रत्येक आईला म्हणजे प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपला मुलगा हा प्रत्येक गोष्टीत हुशार असावा, म्हणजे तो अभ्यासात पण हुशार असावा, बाकीच्या गोष्टींमध्ये पण तो हुशार असावा. ही इच्छा ही प्रत्येक आईची असते. तर त्याच्यामुळे आपल्या मुलांकडून आपण सरस्वती मातेची पूजा आणि त्याचा सरस्वती मातेचा जो काही मंत्र आहे तर तो फक्त ह्या तिथीपुरताच नाही, तर त्यांच्याकडून आपण दररोज देखील गणपती स्तोत्र, कालभैरव अष्टक किंवा मग हा जो काही सरस्वती मातेचा मंत्र आहे तर हे आपण आपल्या मुलांकडून म्हणजे म्हणूनच घ्यायला पाहिजे. कारण की कसं आहे की आजच्या ह्याच्यामध्ये मुलांना अध्यात्माची थोडी तरी सवय आपण लावायला हवी आहे. तर अशा प्रकारे झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.